वळूयात पुढच्या बातमीकडे. अफगाण लष्कराचे पाकिस्तानवर प्रतिहल्ले पाहायला मिळतात. पाकिस्तानच्या हवाई हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी पाकच्या काही भागांमध्ये अफगाणिस्तानच्या लष्करानं देखील हल्ले केल्याचं अफगाण संरक्षण मंत्रालयानं सांगितलंय. मात्र पाकिस्तानचे किती नुकसान झालं, जीवितहानी झाली का, याचा तपशील मात्र अद्यापही उघड झालेला नाहीये. पाकनं देखील या हल्ल्यांबाबत या हल्ल्यांसंदर्भात कोणतीही प्रतिक्रिया दिली नाहीये. पाकिस्ताननं मंगळवारी अफगाणिस्तानमधील पक्तिका प्रांतात एक हवाई हल्ला केला होता. यामध्ये महिला, लहान मुलांसहित अनेकांना आपले प्राण गमवावे लागले होते. आणि त्यानंतर अफगाण लष्कराचे पाकिस्तानवरचे हे प्रतिहल्ले समोर येत आहेत. पाकिस्तानच्या हवाई हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी पाकच्याच काही भागांमध्ये अफगाणिस्तानच्या लष्करानं हल्ले केलेत. आणि या संदर्भात आंतरराष्ट्रीय विषयाचे विश्लेषक सतीश ढगे सर आहेत आपल्यासोबत. सरांकडून आपण सगळी माहिती जाणून घेऊयात. सर, आपण बघायला गेलं तर अफगाण लष्कराकडून आता पाकिस्तानवर प्रति हल्ले बघायला मिळतात, मात्र पाकिस्तानकडून तसं कोणतंच वृत्त देण्यात आलेलं नाहीये. कसं पाहता तुम्ही या सगळ्या हल्ल्याकडे?
चोवीस डिसेंबरला ज्यावेळेस पाकिस्ताननं एअर स्ट्राईक केले अफगाणिस्तानच्या हद्दीत घुसून आणि त्यामध्ये निष्पाप बालकांचे आणि महिलांचा त्यामध्ये मृत्यू झाला, त्यानंतर मोठ्या प्रमाणावर निदर्शने झाली अफगाणिस्तानमध्ये आणि अफगाणिस्तानच्या तालिबान फोर्सेसकडून पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून अशा प्रकारचे हल्ले होणं हे क्रमप्राप्तच होतं. आणि त्याचाच परिपाक म्हणजे काही दिवसांमध्येच तालिबानी फोर्सेसनं मुख्यतः पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून जो खोस्ट प्रॉव्हिन्स आहे अफगाणिस्तानचा आणि त्याचबरोबर ज्याला आपण केपी म्हणतो तो प्रॉव्हिन्स याचा जो खैबर पख्तूनख्वा प्रॉव्हिन्स आहे पाकिस्तानचा, यांच्या बॉर्डर एरियामध्ये जे आहे तालिबानी फोर्सेसनं अटॅक त्या ठिकाणी केले. मुळात पाकिस्ताननं जे आहे याच्याविषयी कुठलाही कॉमेंट दिला नाही. का कॉमेंट त्या ठिकाणी देईल? कारण ज्यावेळेस पाकिस्तानचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्यावेळेस पाकिस्तान त्याविषयी काही कॉमेंट त्या ठिकाणी देणार नाही. आणि थोडंसं मागे वळून पाहिलं तर दोन हजार एकवीस मध्ये ज्यावेळेस तालिबानी सत्ता त्या ठिकाणी आली होती त्यावेळेस पाकिस्तानचं त्यावेळेसचं सरकार, इम्रान खान त्यावेळेस सत्तेमध्ये होते आणि त्यावेळेसचं लष्कर यांच्या प्रतिक्रिया आपण जे आहे पुन्हा एकदा रिवाइंड करायला पाहिजे. ज्यावेळेस पाकिस्ताननी अशा प्रकारे अफगाणिस्तानमध्ये अमेरिकेचं सैन्य त्या ठिकाणी हटलं होतं आणि तालिबानची सत्ता त्या ठिकाणी आली होती त्यावेळेस अशा प्रकारचा उत्सव त्यांनी केला होता, जणू काही जे आहे अशा प्रकारची घटना म्हणजे अशा प्रकारची घटना झाली की एक प्रकारे जो आहे पाकिस्तानचा दुसरा जन्मच त्या ठिकाणी झालेला आहे की काय, आणि त्यांना वाटलं की आता एक नवीन ब्लॉक होईल, आम्हाला एक जोरदार साथी मिळालेला आहे आणि भारतासारखा त्यांचा जो प्रतिस्पर्धी आहे, पाकिस्तानचा जो प्रतिस्पर्धी आहे त्याला नामोहरम करण्यासाठी जे आहे आमच्याकडे खूप मोठी संधी या याच्या माध्यमातून प्राप्त होणार आहे. पण ही त्यांची जी काही सगळी थिंकिंग होती ती फार कमी काळासाठी त्या ठिकाणी राहिली, कारण काहीच महिन्यांमध्ये टीटीपी जो आहे that is Tehreek Taliban Pakistan, ज्याला महत्वाचा आश्रय हा अफगाणिस्तानमध्ये मिळतो, त्या टीटीपीच्या दहशतवाद्यांमार्फत मोठ्या प्रमाणावर पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून वेळोवेळी हल्ले करण्यात आलेले आहेत. आणि पाकिस्तानच्याच लष्कराने जे आकडे दिले, दोन हजार चोवीसचे आकडे जर आपण त्या ठिकाणी पाहिले तर साधारणतः सव्वा तीनशे जे आहेत एक प्रकारे हल्ले मागच्या एक वर्षामध्ये जे आहे या टीटीपीच्या मार्फत पाकिस्तानच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी झाले, ज्यामध्ये सव्वा तीनशे पाकिस्तानी सोल्जर्स मारले गेले आणि साधारणतः एक हजारच्या आसपास जे आहे सिव्हिलियन्स मारले गेले. अशा प्रकारचे आकडे जे आहे पाकिस्तानी लष्करानंच त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जरी या दोन्ही इस्लामिक नेशन त्या ठिकाणी दिसत असले तरी दोन महत्वाचे जे आहेत कळीचे मुद्दे त्या ठिकाणी आहेत. एक म्हणजे टीटीपीला सपोर्ट, तेहरीके तालिबानला सपोर्ट जो अफगाणिस्तानद्वारा दिला जातो असा पाकिस्तानचा त्या ठिकाणी आरोप आहे. आणि तेहरीके तालिबानचं सरळ सरळ एकच ध्येय आहे की ज्या प्रकारे अफगाणिस्तानमध्ये तालिबानची सत्ता त्या ठिकाणी स्थापन झाली, ज्या प्रकारे शरियाला मानणारं अशा प्रकारे इस्लामिक इमिरत त्या ठिकाणी स्थापित झालं, त्याच प्रकारे पाकिस्तानमध्ये सुद्धा ही सो कॉल्ड जी डेमोक्रेटिक सत्ता आहे, जी एक प्रकारे लोकशाही सत्ता आहे, ती हटवून द्यायची आणि तिथे सुद्धा शरियाला संपूर्णपणे मानणारी अशा प्रकारची इस्लामिक इमिरत एक प्रकारे तशा प्रकारची खलिफत स्थापन करण्यासाठी जी आहे टीटीपी कटिबद्ध आहे आणि म्हणूनच टीटीपी वेळोवेळी अशा प्रकारचे हल्ले करत राहतो. दुसरा कळीचा मुद्दा जो अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या रिलेशनमध्ये आहे तो म्हणजे ड्युरंड लाईन. ब्रिटिशर्सच्या काळामध्ये पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांची बाउंड्री ड्युरंड लाईनच्या माध्यमातून त्या ठिकाणी मानली गेली, परंतु अफगाणिस्तान या ड्युरंड लाईनला जे आहे मानत नाही. कारण अफगाणिस्तानचं असं म्हणणं आहे की या ड्युरंड लाईनच्या माध्यमातून अफगाणिस्तानमध्ये असणारे आणि पाकिस्तानमध्ये असणारे जी पश्तुनी जनता आहे त्या पश्तुनी जनतेला डिव्हाइड करणारी, त्यांना जे आहे छेद देणारी अशा प्रकारची ही ड्युरंड लाईन आहे. म्हणून ते ड्युरंड लाईनला त्या ठिकाणी मानत नाहीत आणि म्हणूनच मागच्या काही काळापासून आपल्याला दिसतं की पाकिस्तानच्या हद्दीमध्ये सुद्धा जे आहे वेळोवेळी या तालिबानी संघटना त्या ठिकाणी हल्ले करतात आणि पाकिस्तानतर्फे सुद्धा जे आहे त्या ठिकाणी हल्ले याच्यात केले जातात. एकूणच हा सगळा परिपाक आपल्याला वर करणे दिसतो. पण वर्षा, एक अत्यंत महत्वाची बाब मी या ठिकाणी तुमच्या समोर आणू इच्छितो आणि या चर्चेच्या माध्यमातून आपल्या दर्शकांच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमापर्यंत सुद्धा ही बात बातमी त्या ठिकाणी गेली पाहिजे. मुळात आपल्याला वर करणे दिसतंय की हा जो आहे पाकिस्तान अफगाणिस्तानमध्ये त्या ठिकाणी हल्ला करतोय, अफगाणिस्तान जे आहे त्याला रिस्पॉन्ड त्या ठिकाणी करतोय. पाकिस्तान हे सगळं का करतोय माहितीये? पाकिस्तानला फक्त जगाला आणि त्यातल्या त्यात सर्वात महत्वाचं चायनाला त्या ठिकाणी दाखवायचंय की आम्ही आम्ही पाकिस्तानी लष्कर हे जे आहे पूर्णतः समर्थ आहोत. आमच्या पाकिस्तानच्या भूमीवर ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशन्स आहेत, टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स आहेत, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही जे आहे पूर्णतः सक्षम आहोत. आमच्या भूमीवर आम्ही जे आहे अशा प्रकारच्या दहशतवादी संस्थांना जे आहे किंवा ऑर्गनायझेशनला थारा देणार नाही. कारण आपल्याला लक्षात घ्यावं लागेल, मागच्या काही काळामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर B L A, Balochistan Liberation Army असो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या इस्लामिक दहशतवादी संघटनांतर्फे चायनाचं जे वेगवेगळ्या प्रकारचे इन्व्हेस्टमेंट सीपीईसीच्या माध्यमातून पाकिस्तानमध्ये आहे, बलुचिस्तानच्या भागामध्ये आहे, मोठ्या प्रमाणावर तसे हल्ले या दहशतवादी संघटनांतर्फे करण्यात आले. मोठ्या प्रमाणावर त्यामध्ये चायनाचं नुकसान झालं आणि मग तर म्हणून फक्त पाकिस्तानचा आकार चायनाला दाखवण्यासाठी की आम्ही किती सक्षम आहोत, आम्ही जे आहे एकदम जिसे काय म्हणजे ज्याला म्हटलं जातं की बिलकुल जे आहे आम्ही टफ मेजर्स आम्ही घेणार आहोत या टेररिस्ट ऑर्गनायझेशनच्या विरुद्ध, हे दाखवण्यासाठी जे आहे पाकिस्तानची धडपड सुरू आहे. आणि त्यातलाच एक भाग म्हणजे अफगाणिस्तानमध्ये त्यांनी केलेले हल्ले. अशा प्रकारे आपण या घटनेला पाहायला हवं.
निश्चितच सर, आपण जर बघितलं तर तुम्ही उल्लेख केलात त्याप्रमाणे ड्युरंड लाईनवरून या सगळ्या हल्ले प्रतिहल्ले होत आहेत. मात्र हे हल्ले पाहता पाकिस्तानला जरी चीनला दाखवायचं असेल की आपण किती आपल्याकडे किती क्षमता आहे, याचा आपल्या भारताच्या संबंधांवरती असेल, चीन असेल किंवा मग अफगाणिस्तान, कोणता आणि कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींचा संबंधांवरती आपल्याला परिणाम बघायला मिळू शकतो आणि सुरुवातीला परिणाम होईल का?
नक्कीच परिणाम होईल. म्हणजे सर्वात पहिली गोष्ट तर आपण लक्षात घेतलं पाहिजे, कुठलाही देश, तो भारतच नाही, कुठल्याही देशाच्या ज्यावेळेस बाउंड्रीज म्हणजे एक प्रकारे त्यांचे जे नेबरिंग नेशन्स आहेत, जी शेजारी राष्ट्र आहेत, ती जर अस्थिर असतील, ती जर जे आहे वेगवेगळ्या लढायांमध्ये किंवा संघर्षांमध्ये गुंतलेले असतील, तर त्याचा विपरीत परिणाम हा शेजारी राष्ट्रांवर होतो. दुर्दैवानं आमचं पश्चिमेकडचं जे राष्ट्र आहे पाकिस्तान, ते जे आहे पूर्णतः बर्बादीकडे मागच्या काही काळामध्ये गेलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. आपल्याला माहिती आहे की आर्थिक दृष्ट्या असो, सामरिक दृष्ट्या असो, राजकीय दृष्ट्या असो, प्रचंड प्रमाणामध्ये जे आहे पाकिस्तानमध्ये अस्थिरता आहे. आणि संपूर्ण जगानं सुद्धा एक दोन बोटावर मोजण्या इतके जर देश सोडले तर संपूर्ण जगानं सुद्धा जे आहे पाकिस्तानला वाळीत टाकल्यासारखंच एक प्रकारची जी आहे जगाची त्या ठिकाणी भूमिका आहे. आणि या अशा परिस्थितीमध्ये जर अस्थिर पाकिस्तान असेल तर या अस्थिरतेचा फायदा तिथल्या ज्या एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशन्स आहेत त्या एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशन नक्कीच घेणार, या दहशतवादी संघटना घेणार आणि त्याचा विपरीत परिणाम भारतावर देखील त्या ठिकाणी होणार. हे काय कमी होतं, आता त्या अस्थिरतेमध्ये भर टाकण्यासाठी फक्त भारताविरुद्धचीच सीमा पाकिस्तानची अस्थिर अशातला भाग नाही, तर त्यांच्या पश्चिमेकडे असणारा, त्यांना वाटत होतं की आतापर्यंत आपलं दोस्त राष्ट्र आहे, आपलं मित्र राष्ट्र आहे, त्या अफगाणिस्तान सोबत सुद्धा जे आहे दिवसेंदिवस त्यांचे संबंध बिघडत चालले आहेत. म्हणजे त्या बाउंड्रीवर सुद्धा अस्थिरता त्या ठिकाणी त्याच्यात आहे. इराण सोबत सुद्धा जे आहे वजीरिस्तान प्रॉव्हिन्समध्ये जे आहे अस्थिरतेचे प्रश्न हे वेळोवेळी त्या ठिकाणी निर्माण होतात आणि या अस्थिरतेमुळे मोठ्या प्रमाणावर जे आहे एक प्रकारे पोषक वातावरण एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनला पाकिस्तानमध्ये त्या ठिकाणी मिळू शकतं. दुसरी बात, जर आपण अफगाणिस्तानला त्या ठिकाणी पाहिलं, काही जण म्हणतात की पाक ऑक्युपाईड काश्मीरची सीमा ही अफगाणिस्तानची त्या ठिकाणी त्या ठिकाणी जी आहे सटीक आहे, पण मी स्पष्टपणे त्या ठिकाणी मानतो भारतीय सरकारचं एकोणीसशे त्र्याण्णवचं पार्लमेंटचं रिझोल्युशन आहे आणि त्याच्यानुसार पाक ऑक्युपाईड काश्मीर वगैरे असा काही भाग त्या ठिकाणी नाही, तो भारताचाच अविभाज्य भाग आहे आणि त्या अनुषंगानं भारताची सीमा सुद्धा अफगाणिस्तानला सटीक आहे. अफगाणिस्तानमध्ये जर अशी शरिया मानणारं असले, इस्लामिक खलिफत मानणारं सरकार त्या ठिकाणी जर असेल तर नक्कीच अशा तालिबानी मेंटॅलिटी असणाऱ्या सरकारची सत्ता असणारं शेजारी राष्ट्र आणि त्यामध्ये अस्थिरता ही भारताला सुद्धा जी त्या ठिकाणी घातक होणार आहे. आणि एकूणच साऊथ एशियाचा जर आपण विचार केला, साऊथ एशिया जर अशा प्रकारे अस्थिर असेल तर त्याचा विपरीत परिणाम इन टर्म्स ऑफ इमिग्रंट्स, आपण ज्याला म्हणू की वेगवेगळ्या प्रकारचे निर्वासित हे भारतासारख्या मोठ्या देशाकडे त्या ठिकाणी येऊ शकतात, हा एक प्रश्न आहे. त्याचबरोबर देशादेशांमध्ये असणारा जो व्यापार आहे तो व्यापार कुठेतरी त्या ठिकाणी बाधित होऊ शकतो आणि एकूणच दहशतवादाला थारा देणारं अशा प्रकारचं सगळं वातावरण होऊ शकतं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये चायना जो आहे आणखीन त्या ठिकाणी डॉमिनेट होऊ शकतो. म्हणून एकत्रित विचार जर केला तर नक्कीच भारताच्या सुद्धा हिताची ही गोष्ट नाहीये की पाकिस्तानमध्ये किंवा अफगाणिस्तानमध्ये अशा प्रकारचा संघर्ष व्हावा. ही एक बाजू मी सांगितली. पण दुसरी बाजू सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की जर खऱ्या अर्थानं अशा प्रकारे पाकिस्तानचं सैन्य हे त्यांच्या पश्चिमेला असणाऱ्या इराण किंवा पश्चिमेला असणाऱ्या अफगाणिस्तान सोबतच जर जे आहे जास्तीत जास्त त्यांचं लक्ष केंद्रित त्या ठिकाणी होत असेल तर कम्पॅरेटिव्हली भारताविरुद्ध त्यांच्या ज्या कुरघोड्या आहेत त्या कुरघोड्या करण्यासाठी त्यांच्याकडे असणारं मनुष्यबळ, त्यांच्याकडे असणारी साधन सामुग्री ही कम्पॅरेटिव्हली डायल्यूट होईल, कम्पॅरेटिव्हली कमी अवेलेबल असेल आणि एक प्रकारे जे आहे भारताशी निगडीत जो खतरा आहे तो कम्पॅरेटिव्हली कमी होईल असं मानायला सुद्धा जे आहे या सगळ्या घटनांमधून आपल्याला एक प्रकारचा स्कोप आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल.
निश्चितच. त्यामुळे आता या हल्ल्या प्रतिहल्ल्यानंतर खरं तर पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल, काय तिकडे घडामोडी घडतात या संदर्भातली प्रत्येक अपडेट सर तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद, तुम्ही अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीनं हे सखोल विश्लेषण आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं त्यासाठी.